हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Card. कार्डचा मराठीत अर्थ कागदाचा कपटा, पोस्टाचे कार्ड, ओळखपत्र, पत्ता, चित्रपत्र, भेट कार्ड, गंजीफ, फळी किंवा पिंजणे होत आहे. कार्डला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The security officer asked for my identity card. दुसरा वाक्य आहे, I have a membership card for the library. तिसरा वाक्य आहे, Your credit card is no longer valid. चौथा वाक्य आहे, Did you receive my birthday card? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.